पाहिजे. भविष्यामध्ये कोयनेचं पाणी तर आपण आणूच, ते माझं स्वप्न आहे. होय बांधवांनो, मी कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायला लावला. तुम्हाला मी गंमत सांगू नातू साहेब, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सिंचन किती आहे सांगा? नापास तुम्ही, नापास. ब्राह्मण असून काय उपयोग नाही तुमचा. हो, ब्राह्मणांचा अभ्यास जास्त असतो, ब्राह्मण हुशार असतात, त्यांचा अभ्यास जास्त असतो. तुम्ही अभ्यास करत नाही अजिबात. कोकणाचा सांगतो, पश्चिम महाराष्ट्र सिंचन हे 50% आहे. पश्चिम महाराष्ट्र सिंचन 50% आहे. तुम्ही पहिल्याच परिषद माझ्या नापास झाला. माझ्या मराठवाड्यामध्ये सिंचन किती आहे? नाही नाही, 18% आहे. नापास झाला पुन्हा, पुन्हा नापास झाला. खानदेशमध्ये सिंचन किती आहे? नाही सांगू शकणार तुम्ही. आणि बांधवानो, आपल्या कोकणामध्ये सिंचन फक्त 1% आहे. तुमची परीक्षा घ्यायला मी आलो नाही, तुमची परीक्षा घ्यायला आलो नाही, पण आपल्या जबाबदार माणसाने माहिती हवंय की माझ्या कोकणावरती कसा अन्याय होतोय, कसा अन्याय होतोय. साहेब, तटकरे साहेब, एकदा कॅबिनेटमध्ये सिंचनासाठी 1000 कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव आला. मी तो प्रस्ताव थांबवला. म्हटलं इथं याच्यापुढे माझ्या कोकणाला किती ते देतात तुम्हाला सांगा. तर म्हटलं पाठिंबा देऊ. नाही, पाठिंबा दिला नाही. शेवटी 300 कोटी त्यातले घेतले मी कोकणात सिंचनासाठी, मी घेतले. आणि म्हणून आपल्याला भविष्यामध्ये 1% सिंचन कोकणामध्ये, 50% सिंचन पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतकी.